पेण नगरपालिका निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सज्ज. एका मताने देशाचं सरकार पडलं म्हणून कोणी कोणालाही कमी समजू नका, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांचं वक्तव्य. निवडणुकीसाठी एक मतही अति महत्वाचं असतं. एका मतानं देशाचं सरकार पडलंय, यामुळे कुणीही कोणाला कमी समजू नका. मनसे स्वबळावर लढणारी सेना आहे. पेण नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी 24 जागांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या रेल्वे इंजिन या चिन्हावर स्वबळावर लढणार आहे. यानिमित्त चर्चा करण्यासाठी आज पेण इथं सर्व मनसे सैनिक पदाधिकारी कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात येऊन उमेदवारांबाबत चर्चा करण्यात आली असल्याचं पत्रकार परिषद घेऊन मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी नगरपालिका निवडणुकीसाठी मनसे सज्ज असल्याचं सांगितलं. रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मनसे येणारी पेण नगर परिषदेची निवडणूक सर्वच्या सर्व उमेदवार व थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देऊन लढवणार असल्यानं चर्चा बैठकीचं आयोजन. बैठकीत रायगड जिल्हा अध्यक्ष जितू पाटील, रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर, मनोहर पाटील, मनसे महिला उपजिल्हाध्यक्ष छाया शिंदे, पेण तालुका अध्यक्ष गौरी ओरा पाटील, पेण तालुका अध्यक्ष सुदेश संसारे, पेण शहर अध्यक्ष प्रकाश मनोरे, पेण शहर सचिव रुपेश पाटील, निकिता पाटील, हिरामन जेदे, सिद्धार्थ संसारे, दिलीप पाटील, ललित पाटील, अमोल पाटील आदी मनसे सैनिक उपस्थित होते.
नक्कीच आज आमच्या पेण शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आणि इच्छुक उमेदवारांची चर्चा संपन्न झाली. माझे सर्व सहकारी पदाधिकारी माझ्यासोबत आज बैठकीला उपस्थित होते. खरं तर पेण शहराची अवस्था पाहता इथे नवनिर्माण घडणं करणं हे जनतेच्या मनामध्येच आहे. त्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि जनतेचा कल पाहता महाराष्ट्र सेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह स्वाभिमानाने निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहे. आम्हाला अद्यापपर्यंत जर तुम्ही म्हणत असाल तर कुठच्याही पक्षाकडनं युती आघाडी याकरता प्रस्ताव नाही आहेत. तसे जर आले तर आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याशी चर्चा करून त्याच्यावरती विचार केला जाईल. परंतु तुर्तास त्याआधी आम्ही पेण नगर परिषदेची निवडणूक लढलेलो आहोत, ती आम्ही स्वबळावरती लढलेलो आहोत. मागच्या माझ्यासाठी तुम्ही इतिहास मागचा पाहिला पाहिजे. आमचे उमेदवार देखील उभे होते आणि चांगल्या प्रकारचे मतदान त्यांनी घेतलं होतं. आम्ही कुठच्या युती आघाडीमध्ये अद्यापपर्यंत अधिकृतपणे कुठेही नाही होत. जो पाठिंबा दिला होता तो लोकसभेला आदरणीय राजसाहेबांनी नरेंद्र मोदींना दिलेला होता. त्यानंतर कुठची निवडणूक झाली तिथे मनसे तटस्थ होती, आम्ही कुणालाही पाठिंबा दिला नव्हता. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक महाराष्ट्र सेना स्वबळावर लढण्याच्या तयारी.
सेना ही स्वाभिमानाने लढणारी संघटना आहे, स्वाभिमानाने लढणारा पक्ष आहे. त्यामुळे कुणाच्या युती आघाडीच्या याच्यावरती आम्ही पडलेलो नाहीत. आमचा इतिहास जर पाहिला तर महाराष्ट्र सेना जेव्हा उभी राहते तेव्हा भले भले हे पडलेले दिसून येतात. ज्या देशाचं सरकार एक मताने पडतं त्यामुळे तिथे कुणी गर्व करू नये. देशाचं सरकार एक मताने पडलेला हा इतिहास आहे. आपण तर लोकशाहीमध्ये जात असताना एक मत महत्वाचं असतं. महाराष्ट्र सेनेचा हा पक्ष आहे आणि जेव्हा 24 वॉर्डमध्ये आमचे उमेदवार नगराध्यक्ष उतरतील तेव्हा काय कुणाचं काय जड हे आगामी जनताच ठरवेल. त्यापेक्षा आम्ही न बोललेलं बरं. त्यामुळे तुर्तास महाराष्ट्र सेना कुणावर जावी की न जावी हा अंतिम निर्णय राजसाहेब ठाकरे ठरवतात. तर इथे लढणं हे पदाधिकारी सहकाऱ्यांचं काम आहे. वॉर्डमध्ये लढणार आहेत, त्यामुळे कुणाला वाईट वाटावं चांगलं वाटावं हा त्यांचा प्रश्न आहे. महाराष्ट्र सेनेने लढलं पाहिजे. हा राजकीय पक्ष आहे आणि रेल्वे इंजिन चिन्हावरती नक्कीच लढणार, त्या करून त्याच्यावरती विचार केला जाईल. परंतु तुर्तास नगराध्यक्षाच्या पदासकट 24 वॉर्डमध्ये महाराष्ट्र सेना सर्व उमेदवार, सर्वसामान्यांचे जाण असणारे उमेदवार, असे उमेदवार देऊन या नगरपालिकेमध्ये लढण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि आज जी बैठक संपन्न झाली आहे त्यामध्ये सर्वांनी एक दिलाने एक मताने आणि या पेणकरांच्या जनतेच्या हिताकरता पेण नगर परिषदेमध्ये मनसेचा झेंडा फडकावा याकरता एल्गार फुंकलेला आहे.